मार्गक्रमण करणं, जसं मी आता सांगितलं की तालुक्यामध्ये कुठे कुठे आपले समाज बांधव आहेत आणि कुठे त्या सुविधा करण्याची गरज आहे, त्याची नोंद जर तुम्ही आपल्या ऑफिसला करून दिली तर येणाऱ्या काळामध्ये एक एक विषय त्या ठिकाणी मार्गी लावणं हे आपल्या ऑफिसची जबाबदारी असणार आहे. आणि म्हणून मला वाटतं की आपण सर्वजण मिळून हातात हात घालून त्या ठिकाणी निश्चितपणे मार्गक्रमण करूया. जे कोण संयोजक बोलत असताना आपल्या समाजाची भूमिका ठेवत असताना शेवटी मला अभिमान, मला वाटतं की याच्यापेक्षा आणखी दुसरं काय मोठेपण असू शकतं. आणि म्हणून या दैवताला मानणारे आपण सर्वजण समाज बांधव आहोत. आणि म्हणून जे जे काही करणं गरजेचं आहे ते ते निश्चितपणे शासन पातळीवरनं सुद्धा तुम्हाला सर्व शक्तीनिशी सरकार तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहील. आणि
यानंतर अजून
महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथमतः वंदन करतो. विचारपीठावर स्थानापन्न असणारे महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण, अगदी मी एक मिनिटासाठी आभार मानण्यासाठी उभा आहे आणि तोच विचार त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवला. शिक्षण खातं असेल, शेती खातं, खाद्य असतील, ते जालना असेल किंवा इतर भागामध्ये पकडून द्यायचं काम आपण केलं. आज त्यासोबत शिक्षण विभागामध्ये काम करत असताना अनेक नवनवीन उपक्रम आपल्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये राबवले जात आहेत, याचा आम्हाला खऱ्या अर्थाने अभिमान आहे आणि तो राज्यानं त्याचं अनुकरण केलं, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा एक चांगला सुसंवाद पोहोचण्याचा प्रयत्न करतो, हा विश्वास देतो. येणाऱ्या काळामध्ये मदत, आपलं सहकार्य, आपलं योगदान, आपल्या शुभेच्छा, आशीर्वाद असेच समाजाच्या पाठीशी असावेत अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
एक छोटे गाणी सत्कार करू इच्छितो. साहेब, सत्कार हे त्या ठिकाणी औपचारिक आहे. या कार्यक्रमामध्ये आमच्या दशनाम गोसावी समाजाचे बांधव जे आम्हाला नेहमी सहकार्य करतात आणि जे तुमच्यासोबत नेहमी असतात असे सुशांत भाऊचा सुद्धा सन्मान करायची सगळ्यांची इच्छा आहे, म्हणून आणि हे त्यांना माहीत नाही म्हणून त्याची दिलगिरी व्यक्त करतो की सुशांत भाऊला सुद्धा आपल्या शुभ हस्ते आणि यशवंत गोसाई साहेबांच्या शुभ हस्ते पुस्तक देऊन त्यांचा सन्मान करूया. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात सुशांत भाऊचा आपण या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करणार आहोत.
सर्व जिल्हा पदाधिकारी आणि पदाधिकारी सह समाज बांधव जे स्टेजवर उपस्थित आहेत यांना विनंती आहे, आपण एक मंत्री महोदय साहेबांच्या समक्ष एक फोटो घेऊया त्यांच्या साथीने. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद साहेब. पूर्ण महाराष्ट्राचा आजच्या सुट्टीच्या दिवशी साहेबांचं विशेष नियोजन मालेगावसाठी असतं आणि आज खास साहेबांनी आपल्यासाठी वेळ दिला.
हा, चल.
आपल्या बिझी शेड्यूलमधून दशनाम गोसावी समाजासाठी खास या मेळाव्याला उपस्थित राहून साहेबांनी आपलं निवेदन स्वीकारलं, आपल्या मागण्याही ऐकून घेतल्या आणि विशेष म्हणजे पुढील काळात आपलं शिष्टमंडळ घेऊन साहेब राज्याच्या शासनातून आपल्यासाठी आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मंजूर करून घेणार आहेत असा साहेबांनी शब्दही दिला.
फोटो घे, चल. सर घे फोटो. चाल ना, घे ना फोटो. माझा घे ना. ठेवलं का?
म्हणून मान्यवरांच्या हस्ते आपण या
आहे नाश्ता जवळ आहे ना.
हा, आता आपले फोटो राहिले, आपण फोटो काढून घेऊ इथं.
विद्यार्थ्यांना एक छानशी बॅग म्हणून देत आहोत.
इथं अ दादा,
सहावीच्या विद्यार्थ्यांनी येऊ नका, सहावीच्या विद्यार्थ्यांच्या पुढे आपण येणार आहोत.
येतील ना.
तुमचे कोण आहे? सगळे घ्या पण.
काका येते.
हा का?
पाचवीच्या विद्यार्थ्यांनी पुढे जा. फक्त पाचवीच्या विद्यार्थ्यांनी पुढे यायचं आहे.
किती किती पुरस्कार आहे अजून?
झालं आता विद्यार्थी गुणगौरव झालं सांग.
हा का?
पाचवीच्या विद्यार्थ्यांव्यतिरिक्त कोणीही पुढे येऊ नका.
चला मग.
नाही मी
ये देवळा.
तुमचेही नाव येतील, फक्त टप्प्याटप्प्याने आपण घेणार आहोत. सगळ्यांना भेटवस्तू मिळणार आहे, सगळ्यांचा सन्मान केला जाणार आहे.
चाल ना. ते जिरे सर बोला त्यांना म्हणा जेवायचंय म्हणा.
एकदा टाळ्या वाजवा बरं या मुलांसाठी.
थांब ना, चला.
इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी इकडे डाव्या बाजूने यावरती, स्टेजच्या उजव्या बाजूने पाचवीचे
हो, वाटून नका देऊ, लागेल
आहे
विद्यार्थी, नववीच्या
आपल्याला.
आहे ना, तुमचं
हा नाही
विद्यार्थ्यांनी उजव्या बाजूने सहावीच्या
तिथं आहेत ना माझ्या जागेवर.
किती
विद्यार्थ्यांनी पुढे यायचं आहे.
तिथं भरपूर आहेत, निम्मे आणलेले आहेत पण.
पहा बरं का.
हा,
सहावीच्या विद्यार्थ्यांना आहेत नाव घेतो मी, त्यांच्या यायचं आहे.
आपल्या घरीच जातील.